एकीकडे उमेदवार मी 5-5 वर्षे मायबापाला भेटत नाही म्हणते. 5 वर्षे तू मायबापालाच भेटत नाही तर तू मतदाराला काय भेटशील बाबा उद्या? साधा विषय. आणि ह्यांना उमेदवारी तिथं कशामुळे दिल्या हीच नाही कळली. आज या परभणी जिल्ह्यामध्ये महायुतीकडे एकही माणूस नव्हता का उभे राहणारा? मग महादेव जानकर सारखा बाहेरचा सातारा जिल्ह्यातला माणूस इथं उमेदवार होतो, ही आमच्यासाठी शोकांतिका आहे. उद्या आम्ही छोट्या मोठ्या कामासाठी भांबळे साहेबाला सोडून, बंडू जाधवला सोडून, टारफे साहेबाला सोडून तुम्ही का साताऱ्याला जाणार आहेत का? अरे आम्ही तुमच्या रक्तामासाच्या आहोत. अर्ध्या रात्री जरी तुम्ही हाक दिली, तुमच्या हाकेला ओ देऊन आम्ही धावून येणारी माणसं आहोत. एक मराठीमध्ये म्हण आहे, आपल्याच्या पायथ्याला बसावं शेजाऱ्याच्या उशाला बसण्यापेक्षा, किंवा जेवायला उकंड्यावर बसावं पण वाड्या आपला असावा. हे वाडे तुमचे मजबूत आहे, तुम्ही काळजी करायची कारण नाही. जेव्हा जेव्हा चांगला वाईट प्रसंग तुमच्या जीवनामध्ये येईल त्या त्यावेळी मी आणि भांबळे साहेब तुमच्यासाठी अर्ध्या रात्री धावून येऊ, हे आपल्याला या ठिकाणी अभिवचन देतो.